कॉलेज सुरू झालं. माझं लॉचं पहिलं वर्ष होतं. आधीच वकील होण्याची स्वप्न होती. त्यात पहिल्या टर्ममध्ये क्रिमिनल लॉ होता. पहिली टर्ममध्ये शिक्षणात हिंदू मॅरेज ॲक्ट होता. मी मन्यालाच टार्गेट ठेवून स्टोरी तयार करायची. तू असं केलंस तर तुझ्यावर हा गुन्हा, तू तसं केलंस तर तुझ्यावर तो गुन्हा. ऐकून गुन्हा गुन्हा, तेही माझ्या तोंडून पुन्हा पुन्हा, घाम यायचा त्याला, तोंड सुकायचं त्याचं. पाणी पी म्हणायची मी, घाम पूस म्हणायची, कारण घाम सुटे तोपर्यंत घाबरवायची न मी त्याला. काही काही तर गोष्टी नसलेल्याही सांगायची. माझ्याबरोबर वागतोस तसं बायकोबरोबर नको वागू, उलटं बोलायचं नाही, केस करेन तुझ्यावर. म्हणून बायांचा आदर कर, नाहीतर उलटे लटकवून मारतात पोलीस. मला पिहूची शी धुवून प्रॅक्टिस कर म्हणतो. तुझ्या नशिबानं मी आलीये, तूही बायकोची सेवा कशी करायची ते शिकून घे. माझ्यासारखी सुंदर सुशिक्षित बायको भेटेल इतकी तर लायकी नाही तुझी, पण जी भेटेल लंगडी लुळी तीही तुझ्याकडून अपेक्षा ठेवेल थोडीफार तरी. तसा तू नाही की करशील तिची अपेक्षा पुरी, तरी करीलच बिचारी, उपकार केले राहतील ना तुझ्यावर लग्न करून. मन्या, काय म्हणायचंय तुला, मी का टाकाऊ आहे का? कळेल रे तुला पण, तुझ्या बाबतीत तर म्हणूनही नाही शकत की घोडा मैदान दूर नाही. शिक्षण पूर्ण होत नाही तुझं, केव्हा भेटेल नोकरी आणि केव्हा करशील रे लग्न तू? वेळेवर तर भेटणार नाही नोकरी छोकरी, मग जी करेल लग्न उपकार नाही करणार का तुझ्यावर लग्न करून? मला विचारतो आहे वरून. असं काही ना काही करून वैतागून सोडायची त्याला. पहिले तर भरपूर वार, मग सहानुभूती माझी तीही त्याच्यासाठी राहायची अत्याचार. खराब निघाली तर मी लढेन तुझी केस, उधारीसाठी थांबत जाईन, काम करत जाशील थोडे, मला आवडत नाही आणि तुला चांगलं येतं ते देईन काम, जड नाही जाणार, पैसे देशील तोपर्यंत, पैसे देशील तोपर्यंत, कारण वेळ राहणार नाही माझ्याकडे. तू मला विचारतो ना तू कोण, धुईल, जे होईल ते चांगल्यासाठीच होईल. मी तर थट्टा म्हणून बोलायची, सिरियस नसायची, पण फक्त विचारानंच मनोज सिरियस होऊन जायचा. नाही नाही म्हणायचा, पिंजऱ्यामधल्या श्रीराम लागूसारखं. तोंडात नाही नाही शब्द राहायचा आणि माझ्या चेहऱ्यावर ते क्रूर हास्य राहायचं, जे त्याला त्रास देऊन मला मिळवायचं राहायचं. मामी मला काही बोलली की मग मी याच्याकडून बदला घ्यायची. मन्या हुशार होता, अभ्यासातही पण करायचा नाही, घरकामातही तरबेज होता. मामी ताई होती त्याची, शेपटासारखा मागे राहायचा. कोण स्वयंपाक करतं तेच नाही कळायचं. इकडे माझं लग्न ठरलं होतं, पण मामी मन्याला शिकवत होती. शिकवताना पाहिलं की वाटायचं तोच मुलगी आहे आणि तो सासरी जाणार आहे आणि शिकवणे चालू आहे, सासरी त्रास होऊ नये म्हणून. मामीचे आईबाबा आले की म्हणायचे, मन्या ताई सांगेल ते काम करायचं. कुणीही म्हटलं पाहिजे की चांगला होता गेल्यावर. कॉलेज सुरू झालं.